नमस्कार, मी गुरुराज. न्यूज अनकटच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी नजर टाकूयात हेडलाईन्सवर. काँग्रेसची मोडलेली पाठ सरळ होईना, ठाकरेंची शिवसेना झोपेतून जागी होईना, अमोल कोल्हेंचा महाविकास आघाडीला घरचा आहे. जालन्यात आयोजित मोर्चा जाती जातीत तेढ निर्माण करण्यासाठी, ओबीसी आंदोलक नवनाथ वाघमारे यांची प्रतिक्रिया. कोल्हापूरच्या वारणानगर पारगाव इथं 11 एकरावर शिवछत्रपतींची रांगोळी आणि संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठ परिसरात वाघ दिसल्याच्या बातमीने खळबळ. आता पाहूयात बातम्या विस्ताराने. विधानसभा निवडणुकीत पराभवाचा जोरदार झटका बसल्यानंतर महाविकास आघाडीत फूट पडण्याची शक्यता निर्माण झाली. महाविकास आघाडीतील समन्वयाच्या अभावामुळे ज्येष्ठ नेते शरद पवार नाराज असल्याचं बोललं जात असतानाच पक्षाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी मित्र पक्षांना टोले लगावले. विधानसभेतील पराभवामुळे काँग्रेसची मोडलेली पाठ अद्याप सरळ व्हायला तयार नाही, तर शिवसेना ठाकरे गट अद्याप झोपेतून जागा झालेला नाही, असं विधान कोल्हे यांनी एका बैठकीदरम्यान केल्यानं नव्या वादाला तोंड फुटलंय. जालन्यात आज आयोजित केलेला मोर्चा जाती जातीत तेढ निर्माण करण्यासाठी आहे, अशी प्रतिक्रिया ओबीसी आंदोलक नवनाथ वाघमारे यांनी दिली आहे. आजच्या मोर्चात जर जातीय लोक येत असतील तर आम्ही त्या मोर्चात कसं जायचं, असा सवाल वाघमारे यांनी केलाय. जाती जातीत तेढ निर्माण करण्यासाठी, वंजारी समाजाला टार्गेट करण्यासाठी आजचा मोर्चा असल्याचं सांगत वाघमारे यांनी संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांना फाशी झालीच पाहिजे अशी मागणी केली आहे.
त्यांनी आता केलं असेल, परंतु आम्हाला माहित नाही निमंत्रित केलं. आणि ज्या मोर्चामध्ये जर जातीवादी जब्या असेल, जरांगे असेल, आणखी असे जातीवादी लोक जर येत असतील तर आम्ही तिथं कसं जावं? हा मोर्चा खरं तर त्या संतोष देशमुखांना न्याय मिळाला पाहिजे आमची मागणी, परंतु संतोष देशमुखांना न्याय देण्यासाठी नाही, फक्त जाती जाती तेढ निर्माण करायचं, वंजारी समाजाला टार्गेट करायचं, ओबीसी समाजाला टार्गेट करायचं, वंजारी नेत्यांना बदनाम करायचं आणि त्यांचं राजकीय अस्तित्व संपवण्यासाठी हा जाणीवपूर्वक केलेला मोर्चा आहे, ज्यामध्ये सर्व जातीवाद्यांचंच नेतृत्व आहे. यामध्ये जर त्या संतोष भाईयांची मुलगी असेल, त्यांचे बंधू असतील, धनंजय देशमुख असतील, हे एकटे जर असते आणि जालना जिल्ह्यातले आमचे मराठा क्रांती मोर्चाचे वेगवेगळे समन्वयक असतील तर नक्की आम्ही त्या मोर्चात गेलो असतो. परंतु यामध्ये आष्टीचा जब्या असेल, जरांगे असेल, हे असे महाजातीवादी जर याच्यामध्ये असतील तर आम्ही त्या मोर्चात नाही. परंतु आमचा ह्या मोर्चाला जरी आम्ही नाही गेलो तर नक्कीच आम्ही वेळोवेळी सांगतो की संतोष देशमुखांना न्याय मिळाला पाहिजे आणि त्या मारेकऱ्यांना फाशीच झाली पाहिजे संतोष देशमुखांच्या, आणि सूर्यवंशी, सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मारेकऱ्यांना सुद्धा फाशीच झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे.
कोल्हापुरातील वारणा मिलिटरी स्कूलच्या 11 एकर मैदानावरती छत्रपती शिवाजी महाराजांची भव्य दिव्य रांगोळी साकारली जात असून या रांगोळीचा जागतिक विक्रम होणार आहे. कोल्हापूरच्या स्वराज्य युवा प्रतिष्ठान आणि ताराराणी ब्रिगेड यांच्या वतीने ही रांगोळी साकारली जाणार आहे. शिवछत्रपतींची उभी प्रतिमा रांगोळीच्या स्वरूपात साकारण्यासाठी 35 टन रांगोळी लागणार असून या रांगोळीचं संकलन लोकवर्गणीतून केलं जात आहे. 5 जानेवारीपासून सुरू झालेलं हे रांगोळीचं काम 12 जानेवारीला राजमाता जिजाऊंच्या जयंती दिनी लोकांना पाहण्यासाठी खुलं केलं जाणार आहे, अशी माहिती आमदार विनय कोरे यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली.
छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्या सगळ्यांचं असणारं जे दैवत आहे, त्यांच्या रांगोळीच्या रूपानं जागतिक विक्रम नोंदवणं असा हा एक आगळा वेगळा उपक्रम सगळ्या शिवप्रेमींच्यासाठी, महाराष्ट्रासाठी एक मोठा ऐतिहासिक आनंदाचा आणि अभिमानाचा असा क्षण खरं तर संपन्न होणारा हा उपक्रम आहे. ह्याच्या अगोदरचं जे मला वाटते वर्ल्ड रेकॉर्ड मोठ्या रांगोळीचं जे झालं ते मिर्झापूरमध्ये मला वाटते EVM मशीनची प्रतिकृती त्या माध्यमातून ते रेकॉर्ड करायचा प्रयत्न झाला आणि ती रांगोळी मला वाटते 3,80,000 स्क्वेअर फुटाच्या दरम्यान त्या ठिकाणी ती रांगोळी साकारली गेली होती. आज मला वाटते हे 5 लाख स्क्वेअर फुटापेक्षा जास्त किंवा एक्झॅक्ट सांगायचं झालं तर किती 4,80,000 4,55,000 स्क्वेअर फुटाच्या दरम्यान आताची ही रांगोळी वारणानगरमध्ये ह्या ठिकाणी संपन्न होते.
4,80,000.
अमरावतीच्या संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ परिसरात बिबट्यांचा संचार नित्याचीच बाब असताना रात्री 2 सुरक्षा रक्षकांना वाघ दिसल्याने एकच खळबळ उडाली आहे. सावधगिरीच्या अनुषंगाने विद्यापीठ परिसरात सायंकाळी 6 ते सकाळी 7 वाजेपर्यंत नो एंट्रीच्या सूचना जारी करण्यात आल्या. तर विद्यापीठात सुरक्षिततेसाठी जागोजागी फ्लेक्स लावण्यात येणार आहेत. वन विभागाने हा संपूर्ण परिसर पिंजून काढला असून अद्याप वाघाचा शोध लागला नाही.
विद्यापीठ परिसरामध्ये वाघ दिसल्याची घटना सर्वत्र पसरली आहे. विद्यापीठाचा 450 एकराचा जो परिसर आहे हा विविध वृक्षवल्लींनी नटलेला असा आहे. विविध प्राणीसुद्धा या परिसरामध्ये राहतात. बिबट बऱ्याच कालावधीपासून या ठिकाणी आहे, परंतु परवाच्या रात्रीला साधारणतः 8 ते 9च्या दरम्यान पट्टेदार वाघ दिसल्याचे त्या ठिकाणी 2 सेक्युरिटी कर्मचारी होते, त्यांना तो दिसल्याचे त्यांनी सांगितलं आणि त्याची पुष्टी केली असता त्यांनी वाघच असल्याचे सांगितले. परंतु दुसऱ्या दिवशी वन विभागाचे अधिकारी त्या ठिकाणी आले आणि त्यांनी पाहणी केली, ठसाची पण पाहणी केली, परंतु अंतिम पुष्टी होऊ शकलेली नाही.
तरी या परिसरामध्ये सकाळ आणि संध्याकाळी जे नागरिक फिरतात त्यांनी दक्षता घ्यावयाची आहे.
बातमीपत्रात वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा न्यूज अनकट.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख Maharashtra. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर पाहूयात उर्वरित बातमीपत्र. भंडाऱ्यात 6 जानेवारीपासून येथील जिल्हा पोलीस मुख्यालयाच्या मैदानावर सुरू असलेल्या पोलीस रेझिंग डे सप्ताहाचा समारोप जिल्हाधिकारी डॉक्टर संजय कोलते यांच्या उपस्थितीत झालाय. यावेळी विविध स्पर्धांमध्ये विजेते ठरलेल्या विद्यार्थ्यांना पुरस्कार देण्यात आले. 3 दिवसांपासून सुरू असलेल्या येथील पोलिसांच्या विविध स्टॉल्सला सुमारे 5000वर विद्यार्थी आणि नागरिकांनी भेट देत पोलिसांची कार्यपद्धती समजून शस्त्रास्त्रांची तसेच सुरक्षाविषयक साधनांची माहिती जाणून घेतली. महानगरपालिका झाल्यानंतर कर मोठ्या प्रमाणात वाढतो म्हणून मी जालना महानगरपालिकेला विरोध करत होतो, असं स्पष्टीकरण काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी दिलंय. वाढलेल्या करामुळे जालन्यातील व्यापारी त्रस्त असून जालना महानगरपालिकेचा टॅक्स वाढण्याला अर्जुन खोतकर जबाबदार असल्याचं गोरंट्याल यांनी म्हटलंय.
पण आले होते, काही सक्त वसुलीचा कार्यक्रम महानगरपालिकाचे लोक करतात. मी त्या संबंधित त्या राजपूत मॅडमला सांगितलं की बाबा लोकांशी बोलून तुम्ही लोक टॅक्स द्यायला तयार आहे, पण कन्व्हिन्स करा. आणि आज ते अर्जुन खोतकरकडे पण गेले आणि उलटा त्याने आमच्यावर आरोप लावला की टॅक्स याच्यामुळे वाढलं म्हणून. मी नागरिकांना एक सांगतो की महानगरपालिका झाल्यानंतर टॅक्स अत्यंत मोठ्या प्रमाणात वाढतो, म्हणून मी महानगरपालिकाचा नेहमी विरोध करतोय. आता नवीन असेसमेंट चालू आहे आणि नवीन असेसमेंटमध्ये आता 4 पट किंवा 5 पटपेक्षा जास्त टॅक्स लागणार आहे आणि हे टॅक्स वाढले तुम्ही अफोर्ड करू शकत नाही, म्हणून मी नगरपालिकाच पाहिजे म्हणत होतो. पण दुर्दैवाने या खोतकरने महानगरपालिका केली. आता पुढच्या वर्षी हे भयंकर टॅक्स येईल, तुम्ही बेअर करू शकत नाही आणि याचा संपूर्ण दोष कोण असेल तर अर्जुन खोतकर आहे.
शासन परिपत्रकाप्रमाणे राज्यातील प्राथमिक शाळा शनिवारी सकाळी 9 नंतरच भरवल्या जात आहेत. परंतु भंडारा जिल्हा परिषदेच्या सर्वसाधारण सभेमध्ये सकाळच्या शाळेची वेळ शासनाच्या मार्गदर्शक सूचनांच्या अधीन राहून पूर्वीप्रमाणेच म्हणजेच शनिवारी सकाळी 7:20 ते 11:30 या दरम्यान भरवल्या जाणार आहे. अमरावतीच्या वलगाव ते नया अकोला ते चांदूर बाजार या राज्य महामार्गावर अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले पाहायला मिळत आहेत. खड्ड्यांमुळे वाहन चालकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. या मार्गावर प्रवास करणाऱ्या विद्यार्थ्यांचे अपघात होण्याची शक्यता वाढली. दयनीय अवस्था असणाऱ्या या महामार्गाची तात्काळ डागडुजी करावी अशी मागणी स्थानिक नागरिक करतायत.
मी सतीश सपाटे, राहणार नयाकोला, तालुका जिल्हा अमरावती. महाराष्ट्र राज्य मार्ग क्रमांक 298 चांदूर बाजार ते वलगाव आणि नया अकोला ते वलगाव या दरम्यान रस्त्यामध्ये बरेचसे खड्डे असे पडलेले आहेत. त्यामुळे नेहमीच अपघात होत असतात, म्हणजे दुचाकी वाहने घसरून. त्यामुळे त्वरित म्हटलं याची मलमपट्टी करण्यात यावी या रस्त्याची. आणि विशेषतः म्हणजे आमचे जे महाविद्यालयात शिक्षण घेणारे विद्यार्थी असेल, कामगार असेल आणि मुख्यत्वे म्हणजे आमचे जे बाजारपेठ आहे ते बाजारपेठ वलगाव आणि अमरावती आहे. त्यामुळे नेहमीच या रस्त्यावर लोकांची वर्दळ असतेच. आणि विशेष सांगायचं जर झालं तर रात्रीच्या वेळेस तर या रस्त्यानं समजा येताना म्हणजे असं यावं लागते का कुठं गड्डा आहे काय आहे काही दिसत नाही. त्यामुळे बरेचसे असे अपघात होत असतात रात्रीच्या वेळेस. तरी माझी या सार्वजनिक बांधकाम विभागाला विनंती आहे की त्वरित यांनी याची दखल घ्यावी आणि जे गड्डे पडलेले आहेत ते गड्डे दुरुस्त करण्यात यावे, हीच मी आपल्याला विनंती करतो.
बातमीपत्रात वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा न्यूज अनकट.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख Maharashtra. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे.
हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर पाहूयात उर्वरित बातमीपत्र. सातारा जिल्ह्यातील वाई MIDC परिसरात अज्ञात चोरट्यांच्या टोळीने आज पहाटे ATM फोडून त्यामधील सुमारे 17 लाख रुपयांची रोख रक्कम चोरून नेली आहे. सकाळी याबाबतची माहिती मिळताच वाई पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत तपास सुरू केलाय. या घटनेमुळे ATM सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. साताऱ्याहून लोणंदच्या दिशेने शासकीय तांदूळ घेऊन निघालेला 10 चाकी ट्रक वाठार स्टेशन नजीक असणाऱ्या अरुंद ब्रिटिशकालीन पुलावर अंदाज न आल्याने सुरक्षा कठडे तोडून 60 फूट खोल ओढ्यात कोसळलाय. या अपघातात चालक गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या पुलावर ठेकेदाराच्या निकृष्ट कामामुळे महिन्याभरात 4 मोठे अपघात झाले. कोल्हापुरात शहर वाहतूक नियंत्रण शाखेच्या वतीने आज हजारो कर्णकर्कश सायलेन्सरवर बुलडोजर फिरवण्यात आलाय. कोल्हापूरसह इचलकरंजी शहरात कर्णकर्कश सायलेन्स लावून गाड्या फिरवल्या जातात. याच पार्श्वभूमीवर पोलिसांनी गेल्या वर्षभरात अशा या सायलेन्सर लावून फिरणाऱ्या दुचाकी वाहन चालकांवर कारवाई करत जप्त केलेल्या सायलेन्सरना दसरा चौकात रस्त्यावर टाकून त्यावरून बुलडोजर फिरवलाय.
माननीय पोलीस अधीक्षक कोल्हापूर यांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे आणि सूचनेप्रमाणे कोल्हापूर शहर आणि इचलकरंजी शहर येथील जे ट्रॅफिक ब्रँच आहे यांना आदेश देण्यात आले होते की शहरामध्ये जे मॉडिफाईड सायलेन्सर आहेत, हे सायलेन्सर घेऊन जे काही तरुण युवक गाड्या जोरामध्ये फिरवतात, यामध्ये ज्येष्ठांना त्रास होतो, विद्यार्थ्यांना त्रास होतो, अपघात होण्याची भीती यामध्ये असते, ध्वनी प्रदूषण होतं, ध्वनी प्रदूषण कायद्याचं उल्लंघन यामध्ये होतं. तर मोटर व्हेकल ऍक्टनुसार यामध्ये कारवाई करण्यात येण्याचे आदेश देण्यात आले होते. त्या आदेशाप्रमाणे आज 737 सायलेन्सरवर कारवाई केलेली आहे. हे सायलेन्सर आज नाश करण्यात आलेले आहे. नाश करण्याचं कारण असं आहे की हे सायलेन्सर परत वापरामध्ये येऊ नये, कारण हे सायलेन्सर परत वापरामध्ये येऊ शकतात, त्यामुळे हे आज रोलरच्या सहाय्याने नाश केलेले आहेत. शहर ट्रॅफिक आणि इचलकरंजी ट्रॅफिक या दोन्ही ट्रॅफिक ब्रँचच्या माध्यमातून 1200 वाहनांवर कारवाई झालेली आहे आणि साधारणतः 12 लाख रुपयाचा मुद्देमाल सुद्धा जप्त करण्यात आलेला आहे.
बीड जिल्ह्यामध्ये बंद पडलेल्या विविध मल्टीस्टेट ठेवीदारांच्या शिष्टमंडळांनी स्वाभिमान संघटनेचे जिल्हाध्यक्ष सचिन उबाळे यांच्या नेतृत्वात पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांची भेट घेतली. यावेळी पोलीस अधीक्षकांनी त्यांना या संदर्भात सर्व माहिती घेतो असं आश्वासन दिलंय. या दरम्यान ज्ञानराधा, साईराम, मातोश्री, जिजाऊ मल्टीस्टेट आणि विविध बँकांच्या फरार संचालकांना तात्काळ अटक करून त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी या शिष्टमंडळांनी पोलीस अधीक्षकांकडे केली आहे.
बीड जिल्हा पोलीस अधीक्षक नवनीत कावत साहेब यांची सर्व ठेवीदारांच्या समवेत बीडमधील Dnyanradha multistate, Sairam multistate, Rajasthani multistate, Masaheb Jijau multistate, Marathwada urban Majalgaon multistate, Matoshri multistate या संबंधी ठेवीदारांच्या ज्या ठेवी अडकलेल्या आहेत आणि गेलं 1.5 वर्ष हे प्रकरण सुरू आहे. या प्रकरणावरती आतापर्यंत काय कारवाई करण्यात आली, काय काय कारवाया केल्या याची माहिती जाणून घेण्यासाठी नव्यानं आलेले जिल्हा पोलीस अधीक्षक यांची आज भेट घेत त्यांच्याबरोबर चर्चा केली.
कोल्हापुरातील वारे वसाहत इथं एका दुकानात किरकोळ कारणातून तिघांनी थेट दुकानात घुसून कोयते नाचवत दहशत माजवल्याचा प्रकार समोर आलाय. दुकानात खाऊ घेण्यासाठी आलेल्या लहान मुलाला हाकलल्याच्या रागातून तिघांनी ही दहशत माजवली असून या प्रकाराने दुकानदारासह त्याचं कुटुंबीय प्रचंड घाबरलंय. यावेळी एका तरुणीनं हातात झाडू घेऊन त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केल्याचं CCTVमध्ये आलं असून या तिघांचा पोलिसांनी शोध सुरू केला. वेळ झाली या बातमीसह या बातमीपत्रात इथेच थांबायची. पाहत रहा NewsUncut.